नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी madhuri पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस सगळ्यांसाठी सुखाचा, समृद्धीचा आणि छान असा जावो अशी बाप्पाचरणी प्रार्थना. आणि सकाळचीच वेळ आहे, मी आता स्वयंपाकाला लागली. तर चला करूया छान अशी सुरुवात आपल्या नवीन ब्लॉगला.
उठल्या उठल्या
आंघोळ झाली. आंघोळ झाल्यानंतर मी चण्याचा कुकर लावला. तर चण्याची भाजी करायची आहे म्हटल्यावर चणे रात्रीच भिजवले होते, तरीसुद्धा कुकरला दोन शिट्ट्या लावल्या की छान असे आपले चणे शिजून जातात. तर मी आता इथे एका साईडला चणे शिजवायला ठेवले आणि एका साईडला भात ठेवला. बाकी हे दोन वस्तू शिजत आहेत तोवर आपण बाकी जी कामं आहेत ती करायची. म्हणजे इथून कामाला सुरुवात. आणि सकाळची वेळ ही सगळ्याच गृहिणीसाठी मोस्ट इम्पॉर्टंट असते, म्हणजे घाई गडबडीची असते. प्रत्येक गृहिणीसाठी सकाळची वेळ ही घड्याळाच्या काटेवरच चालत असते. काहींना मिस्टरांना डबे द्यायचे असतात, मुलांना डबे द्यायचे असतात. तर ह्या घाईमध्ये थोडाफार तर गडबड गोंधळ होतोच कधीतरी. आणि तुम्ही बघू शकता रुद्रांश पण आता लवकरच उठला, कधी लवकर उठतो कधी उशिरा उठतो. आणि आता ते अद्रक लसणची पेस्ट माझ्याकडे आहे, तर कांदे आणि टमाटर याची पेस्ट बनवते. तर कांद्याची वेगळी आणि टमाटरची वेगळी अशी पेस्ट नाही बनवत, मी एकत्रच बनवते. आणि छान असे मसाले शिजू द्यायचे, तर छानच लागते भाजी, जरी आपण एकत्र मसाले वाटले पिसले तरीसुद्धा.
गॅसवर कुकर लावलेला आहे, भात लावलेला आहे, तो तर शिजतोच आहे. तोपर्यंत माझे कांदे आणि टमाटरची पेस्टसुद्धा बनवून झाली आणि परत जे किचनचे झाडू लावायचं होतं ते सुद्धा झालं. आता समोरचं झाडू लावायचं आहे ते नंतर लावणार मी.
किचनमध्ये आहे तर भात, भाजी, चपाती हे सगळे करणार. त्याच्यानंतर मी समोरचा दरवाजा ओपन करणार, तिकडून झाडू लावणार, रांगोळी वगैरे. म्हणजे जास्त वेळ झाली नाही आहे, लवकर उठते मी सकाळी, तर लवकरच स्वयंपाक वगैरे हे होऊन जातो. म्हणजे आंघोळ पाणी सगळं रुद्रांशचं वगैरे पकडून साडेआठपर्यंत सगळं आवरून जातं घरातील. तर भाजीपाला भरपूर महाग आहे, हिरवा भाजीपाला, आणि पाऊस असतो त्यामुळे तर बाजारच बरोबर लागत नाही. मी बाजारात गेली तर सगळं बाजार उठून गेलं होतं. आणि अशाचमुळे आपले जे आपले पूर्वज लोक आहेत ते बरोबर वाढला भाजीपाला पाव पावसाळ्यामध्ये आपल्याला कामी येईल म्हणून चणे, वटाणे जे काही आहेत दाण्या व दाणे वर्गातले, कडधान्य वर्गातले किंवा वांग्याचे खुल्ला, कारल्याचे खुल्ला अशा पद्धतीचे आपली सगळी तजवीज करून ठेवत होते. म्हणजे त्यांची दूरदृष्टी बघा आणि तेच गुण आपण पण फॉलो करत आहोत. म्हणजे पावसाळ्यामध्ये कधी पाऊस आला तर आपण बाजारात गेलो नाही गेलो तर हे जे साठवणीचे जो काही भाजीपाला आहे, वड्या, सांडगे, हे सगळ्या वस्तू अशा वेळे कामामध्ये येतात.
आणि आमच्या घरात चण्याची वाटाण्याची भाजी मला पण आवडते, रुद्रांशच्या पप्पांना पण आवडते आणि रुद्रांशला पण आवडते. एक तर रुद्रांशला नॉनव्हेज आवडतो, नाहीतर चणे वाटाणे अशा दाण्याची भाजी आवडते. बाकी दुसरे दाणे कडधान्य नाही आवडत, फक्त चणे आणि वाटाणे. तर मी ते थोडंसं जेव्हा मी चणे वाटाण्याची भाजी करायचं असलं तर मी जास्तच करते, म्हणजे सकाळच्या जेवणाला पण झाली पाहिजे आणि संध्याकाळच्या, कारण सगळे आवडीने खातात.
अद्रक लसूणची पेस्ट.
हे सगळं शिजू देईपर्यंत मी चपात्या पण केल्या. अद्रक लसूणची पेस्ट छान शिजले. त्याच्यानंतर बाकी जे काही मसाले आहेत आपल्या मसाल्याच्या डब्यातले ते सगळे टाकले, म्हणजे सगळे चवीपुरते. तोपर्यंत माझ्या चपात्यासुद्धा झाल्या. म्हणजे एवढ्या वेळपर्यंत मसाले छान शिजू दिले तर भाज्यासुद्धा चविष्ट लागतात आणि अजिबात दोन तीन टाईम जेवलं तरी अजिबात त्या भाज्या खराब होत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे मसाले छान शिजू द्यायचे कधी कधी. दोन दिवस पाऊस आला आणि कंटिन्यू, त्याच्यामुळे काय झालं, कोणाचंच लक्ष नव्हतं. आणि आमच्या घरमालकांच्या विहिरीमध्ये दोन मोटारी आहेत, एक शेतातली आणि एक घरी पाणी सप्लाय करणारी छोटी मोटार. तर दोन्ही मोटारी आतमध्ये पाण्यामध्ये बुडाल्या, खूप जास्त पाण्यात बुडाल्या. मग त्यांनी वरती खेचलं आणि काय पाण्यात बुडाल्या पण कोणाला माहिती नव्हतं आणि चालू केलं, त्यामुळे त्या मोटारी खराब झाल्या. मग काय, त्यांनी आता दुसरी मोटार लावली आणि नळालासुद्धा आता प्यायचं पाणी, वापराचं पाणी थोडंसं असं गढूळच येतो, कारण नदीला पूर आला होता आणि पूर आमच्या घराच्या आजूबाजूनसुद्धा होता आणि तो पुराचं पाणी सगळं विहिरीत घुसलं, त्यामुळे गढूळ पाणी आहे.
आणि
ह्याच वेळी नळाला पाणीसुद्धा आला होता. तर रुद्रांश उठला होता आणि त्याला प्यायचं पाणी बाटलांमध्ये वगैरे भरायला सांगितलं, तर तो सांगितलं तर करतो, एवढी थोडीफार तर मदत होते. तोपर्यंत माझं सगळं स्वयंपाक तर झालंच होतं, पण तोपर्यंत मी आता माझा ओटा आवरून घेतला. म्हणजे आता किचनची जी काही माझी टोटल कामं आहेत ती झाली, फक्त चहा करायचा आहे. तर ते रुद्रांशचे पप्पा उठले, तयार झाले, त्याच्यानंतरच चहा होईल. आता काही होत नाही.
नेहमी माझ्या स्वयंपाक
स्वयंपाक स्लो गॅसवरच असतो. कधी कुठे आपल्याला घाई असेल तेव्हा मी थोडीफार स्पीड वाढवते, म्हणजे फास्ट वगैरे करते, नाहीतर आपले कामंसुद्धा होतात आणि आपला स्वयंपाकसुद्धा शिजत असतो. एवढं म्हणा की स्वयंपाकाकडे आपण लक्ष देत राहिलं पाहिजे. तर दिवस भरपूर पाऊस होता आणि ह्या पावसामध्ये कसं काय माहीत नाही आमचा फ्रीज बिघडला.
चार पाच
फ्रीज तर चालू होतो, लाईट वगैरे चालूच होती, पण जी कुलिंगची प्रोसेस होती तर फ्रीज कूल होतच नव्हता. त्यामुळे आम्ही मेकॅनिकलला बोलवलं आणि त्याने काय काय केलं आणि ते सुधरवायला नेऊन गेला. आता माहीत नाही कधी सुरू होते तर. पण अशा वेळेस काय होतं, कोथिंबीरसारखा किंवा काही भाजीपाला असेल जो खराब होतो, तर कोथिंबीर मी कशा पद्धतीने ठेवलं, एक न्यूजपेपर घेतला, त्या न्यूजपेपरमध्ये कोथिंबीर स्वच्छ करून कोरडा करून ठेवला आणि एका पॉलिथिनमध्ये एका पॉलिथिनमध्ये हवेशीर गाठ बांधायची नाही पॉलिथिनचं आणि हवेशीर असं ठेवून द्यायचं, म्हणजे कोथिंबीर अजिबात खराब होत नाही. आणि इथे बघू शकता तुम्ही चण्याची भाजी छान अशी झाली. तर थोडासा मी असा रस्सा ठेवते, म्हणजे आपल्याला जेवणासोबतही खाता येतो. आणि रुद्रांशची तयारी झाली शाळेत जायची आणि रुद्रांशचा डबा बघा, मी आज त्याला तीन चपात्या दिला. आता तर तो मला दोनच चपात्या म्हणतो, पण आज मी त्याला तीन दिल्या. आज त्याची आवडती भाजी आहे चण्याची, म्हणून चणे वगैरे त्याला आवडतात आणि अशा आवडीच्या भाज्या दिल्या की मुलं लगेच संपवून टाकतात, पण त्यांनी आज शाळेतून आणताना अजिबात संपवलं नाही. दोन चपात्या.
आणि
आता रुद्रांश चालला शाळेत आणि ऐन शाळेत वे जायच्या वेळेवरच पाऊस असा येतो, तो पण बारीक बारीक येतो, ना भिजू शकत ना छत्री घेऊन पण कंटाळा येण्यासारखा पाऊस येतो. पण काय करणार, भिजत जाण्यापेक्षा छत्री घेणं कधीही चांगलं. रोजची डेलीची साधी सोपी पूजा, जेवढं यायला पाहिजे तेवढं तर येते. तर झाली पूजा वगैरे आणि अजून पण दिवा पेटतो आहे. दारातसुद्धा सुंदर अशी रांगोळी, म्हणजे जी स्वस्तिकची मी नेहमी काढते ती, तर बघणाऱ्याला सुद्धा छान वाटतो आणि आपल्यालाही छान वाटते आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न होते. तर बाहेर बघा लिलीला किती सुंदर फुलं आले आले आहेत, तर गुलाबी कलरची आहे आणि बाहेरचं वातावरण तर बघा किती मस्त आहे. आणि आई इथे सकाळी सकाळी कचरा काढत बसली. तर आता सकाळ नाही आहे, साडेनऊ दहा वगैरे झालेले आहेत.
आज आहे शुक्रवार. शुक्रवारला यांना
सुट्टी असते तर यांचं उठणं आरामातच असते आणि मी सुद्धा काही उठवत नाही. आणि एरवी तेरवी तर काय सहा साडेसहा सात वगैरे असे निघून जातात, म्हणून सुट्टीच्या दिवशी मी पण नाही उठवत. आणि चण्याची भाजी बनवली तर याला यांना पाहिजे होती तर्री, तर चण्याचा थोडासा मी अशी रसादार तर्री बनवते आणि सोबतच पोहे. तर हे नागपूरकडे तर्री पोहे फेमस आहेत, तर तसंच आज नाश्ता करायचा आहे यांना, तर तेच माझी तयारी चालू आहे. चहा करून झाला, पोहे धुतले आणि एका बाजूला मी तर्री केली चण्याची. चण्याची भाजी तर केलीच होती, पण त्याच्यातूनच काढून मी थोडीशी वेगळी तर्री केली, त्याच्यात वेगळे मसाले वगैरे टाकून थोडंसं पाणी टाकून पातळ रस्सा केला. आणि इथे बघा पोहे पण केले आणि अशा पद्धतीने आज तर्री पोह्यांचा नाश्ता. तर पोहे यांचा आवडता नाश्ता आहे म्हणून मी यांना जास्त दिले. मला नाही आवडत पोहे, मला डोसे खायचे होते, पण थोडेसे पोहे मी खाल्ले, पण नंतर मी डोसेही नाही खाल्ले. मग तर्री होतीच तर म्हटलं मी चिवडा आणि तर्री खातेच. मला चिवड्यासोबत उसळ वगैरे खायला आवडतं आणि यांना पोह्यांसोबत खायला आवडतं. कसं घरात जेवढे लोकं असतात तेवढ्या लोकांच्या वेगवेगळ्या आवडी असतात आणि तेवढ्यांच्या आवडीनुसार वेगवेगळा नाश्ता करावा लागतो. माझ्या घरात माझा मुलगा पण छोटा आहे ना, तरीसुद्धा कधी कधी त्याच्या आवडीचा वेगळा नाश्ता, मिस्टरांच्या आवडीचा वेगळा नाश्ता, माझ्या आवडीचा मला पाहिजे असेल तर मी मग वेगळं काहीतरी खाते. मग मी माझ्यासाठी वेगळं असं काही स्पेशल बनवत नाही. मग रात्रीच्या चपात्या असतील उरल्या ते खाऊन घेते किंवा गरम चपात्या असतील ते चहासोबत वगैरे असं खाऊन घेते. काय कुठं वेगळं वेगळं करत बसा, तेवढंच आपल्याला पण त्रास होतो आणि आपला पण टाईम वाचायला काही ना काही तर करावंच लागेल. एका बाईचं जीवनसुद्धा किती विचित्र असतं, हो की नाही? मुलगी असते तेव्हा लाडाकोंडात वाढलेली असते, पण सून झाल्यावर सासू सासऱ्याची मर्जी सांभाळावी लागते, त्यांची आवड निवड जपावं लागते, नवऱ्याची आवड निवड, त्याला काय पाहिजे नको ते, मग मुलं झाल्यावर मुलांची, म्हणजे मग आपली आवड, आपले जे काही आवडीचे पदार्थ असतील, आपले काही छंद असतील, त्याचा तर थोडाफार विसरच पडतो. विसर पडतो याचा अर्थ असा नाही आपण विसरतो, पण तरीसुद्धा मग कसा कंटाळा येतो, मग आपल्याला त्रास नको म्हणून आपण कुठे ना कुठे ॲडजस्ट करतो, करतोच नाही. प्रत्येक गृहिणीची कहाणी आहेच आहे. पावसाळ्यामध्ये कपडे वाळवायची एक प्रॉब्लेमच असते. तर काय करायचं, जे महत्त्वाचे कपडे असतील ते पटकन धुवायचे आणि जे आपण ठेवू शकतो आपल्या उपयोगात नाही आहेत असे कपडे जेव्हा कधी वे चांगली अशी मोकळीक येईल, ऊन निघेल
किंवा वातावरण थोडंसं स्वच्छ राहील अशा वेळेस धुवायचं, जेणेकरून आपल्याला पावसाळ्यात वा कपडे वाढवायची समस्या किंवा वास कपड्यांची वाढले नाही तर वास येतो, तर ह्या अशा समस्या आपल्याला होणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता किती पूर होता इकडे आजूबाजूला. मी व्हिडिओमध्ये दाखवली होती, इकडे ह्या साईडला पूर होता, पण आता पुराचं पाणी कमी झालेलं आहे. तर माझे कपडे वगैरे सगळे धुवून झाले. आज भरपूर असे कपडे निघाले होते, वर्द्या वगैरे यांचे धुवायचे होते. आणि काल पण मी बेडशीट, उशीचे कवर हे वगैरे धुतले. आणि पावसाळ्यामुळे आता कपडे वाटव वाढ वाढत नाही, त्यामुळे थोडेफार वास येतात, म्हणून पण थोडंसं जपूनच कपडे धुतले पाहिजे. नाही धुतलं तरी चालते, दोन दिवस नाही धुतलं तरी काही अडत नाही. पुराचं पाणी तर कमी झालं, पण तरीसुद्धा पाऊस येणार तर वरच्या साईडला जसं पाणी येतो तसं तसं पुराचं पाणी इकडे वाढतो. तर बरं आहे की गोसेखुर्द इत ह्या नदीचं पाणी खाली गोसेखुर्दला जातो आणि तिकडचे दरवाजे मोकळे होते, त्यामुळे पुराचं पाणी कमी झालं, नाहीतर कमी काही झालं नसतं, उलट वाढलं असतं. तर इथे बघा, इथे ना चिमण्या आहेत, त्या घरटा बनवतात. इथे पाईपामध्ये त्यांचं घरटं आहे. तर ते बघा आणतात घरटे बनवायला कचरा. आणि इथे बघा आजूबाजूला आमच्या सगळी शेती झाली होती त्यांची लावणी करून, पण इथे दोन तीनच बांधे आहेत एकाच शेतकऱ्याचे, जे की झाल्या नव्हत्या, पण ते आज इथे पण लावणी चालू आहे. तर बाया आहेत लावणारे आणि बैलबंडी आहे बघा, बैलबंडीने इकडे पेंड्या फेकतात. आतमध्ये चिखलामध्ये घेऊन जातात बैलबंडी आणि त्याच्याने पेंड्या फेकतात. म्हणजे पेट पेंड्या फेकणं इझी जातं, नाहीतर एकट्या जीवानी पेंड्या फेकणं म्हणजे खायची गोष्ट नाही, भरपूर मेहनतीचे काम आहे. आपण पेंड्या पुरवू नाही शकत. तर घरी बसल्या आम्हाला सगळं नजारा, सगळी दुनिया दिसते आणि छान वाटतं इकडे तिकडे सगळीकडे बघून.